नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेत पूर्णा आजीची भूमिका साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं सोळा ऑगस्ट रोजी निधन झालं. त्यांच्या निधनाने मालिकेतील सगळ्याच कलाकारांना खूप मोठा धक्का बसला. आता त्यांच्या निधनानंतर ठरलं तर मग मालिकेत पूर्णा आजी कोण साकारणार असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. तर याबाबत जुई गडकरीने मोठा खुलासा केला आहे. जुई गडकरीने आस्क मी सेशनमध्ये प्रतिक्रिया दिली आहे. पूर्णा आजीच्या भूमिकेसाठी कोणाची एंट्री होणार आणि कधी होणार असा प्रश्न चाहत्यांनी अभिनेत्रीला विचारला. यावर जुई म्हणाली, मला याबद्दल अनेक लोक प्रश्न विचारत आहे. आम्ही सगळेच तिला मिस करत आहोत, पण आता तिच्या भूमिकेसाठी नवीन कोण येणार हे सगळं आम्हाला सुद्धा माहीत नाहीये. या सगळ्या गोष्टींबाबत चॅनल निर्णय घेणार आहे. हे निर्णय चॅनलचे असतात, त्यामुळे चॅनल याबाबत अधिकृत माहिती दिल्याशिवाय कोणीही दुसऱ्या बातमीवर विश्वास ठेवू नये असं जुई गडकरी म्हणाली. जुई गडकरीच्या या वक्तव्यानंतर स्पष्ट होतं की पूर्णा आजीच्या भूमिकेसाठी आता तरी कोणती अभिनेत्री दिसणार नाहीये. तर मित्रांनो, तुम्ही ठरलं तर मग मालिकेत पूर्णा आजीच्या भूमिकेत कोणत्या अभिनेत्रीला पाहू इच्छिता कमेंट करून नक्की कळवा.